नमस्कार, नाव दीपक मोहिते. सनेज व ESISI सिस्टमच्या माध्यमातून महाड ह्या ठिकाणी आलेलो आहे मॅडम यांच्या घरी. तर मॅडमना सनेजचे काही प्रोडक्ट देऊन त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नाव काय तुमचं म्हणला?
माधुरी पवार.
माधुरी पवार. आज तुम्ही कुठं राहता?
बिरवाडी, महाड बिरवाडी.
हां, तर तुम्हाला हे प्रोडक्ट घेण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होत होता?
मला ब्लिडिंगचा जाम त्रास होत होता. तर हे 5-6 वर्षापूर्वी हे अगोदरच हा त्रास होत होता. दवाखाने केले, भरपूर केले, पण तो त्रास काही मला थांबला नाही. जसं पिरियड आले की मला तो त्रास चालू राहिला. हां, मग त्यानंतर हे भाऊजी त्यांच्याकडे हा सण्याचं प्रोडक्ट होतं, त्यांनी सांगितलं मला हे की तुम्ही हे वापरा म्हणून. तो ते मी ट्राय केलं आणि ते आता मला चांगला रिझल्ट आलेला आहे त्याच्यात.
म्हणजे आता तुम्हाला कोणताही त्रास होत नाही?
त्रास नाही मला, ब्लिडिंगचा आता अजिबात त्रास होत नाही.
म्हणजे आता सनेजचे तुम्ही काय आकाय सोना, नारी
हां. नारी प्रिया, नारी सत्वे,
नारी सत्व आणि नारी प्रिया हे प्रोडक्ट घेऊन तुम्हाला किती दिवसात हा रिझल्ट आलेला आहे?
तरी मला हे 8-10 दिवसातच हा माझा रिझल्ट लागला.
रिझल्ट आला. मग तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
समाधानी हो.
तुम्हाला काय वाटतं इतर लेडीजनी?
हां, मला हे वाटतं की ह्या लेडीजनी म्हणजे प्रत्येक महिलांना हा त्रास असतोच आणि त्यामुळे सगळ्याच लेडीजनी हा हे वापरून बघावं, कारण का मला हे माहिती की कसा हा त्रास होत होते, त्यामुळे सगळ्यांनी हे वापरून बघितलं, हे खूपच चांगलं आहे.
Okay, okay, thank you.
हां.